सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करते की आमच्या महायुतीचे उमेदवार श्रीजया अशोक चव्हाण आणि नांदेड लोकसभेचे उमेदवार बाय इलेक्शन जे आता चालू आहे त्याचे डॉक्टर संतुकरावजी हंबर्डे या दोघांनाही कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून आपण येणाऱ्या 20 तारखेला प्रचंड मतांनी विजयी करा आणि मन भरून त्यांना आशीर्वाद द्या. आज काय आता माझ्या रोजच सभा आहेत. मी 2009 पासून भाजपची स्टार प्रचारक आहे आणि स्टार प्रचारक असल्यामुळे राज्यभर सभा मला घ्यायच्या असतात. यंदा तर मी मोकळीच आहे, मला निवडणूक लढायची नाही स्वतःला. जेव्हा मला निवडणूक लढायची असायची तेव्हाही मला सभा घ्याव्या लागायच्या. त्यामुळे यावेळी जास्तीत जास्त राज्यभर जाऊन जास्तीत जास्त मतदारांसमोर विनंती करून महायुतीचे जास्तीत जास्त लोक निवडून आणायचे आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली परत एकदा आपल्याला महायुतीचं सरकार स्थापन करायचं असा निश्चयच मी केलाय. ह्याच्यामध्ये आपल्याला जे योगदान देता येईल ते द्यायचं. आज मी जिथे बसले तिथे समोर मला एक नाव दिसतंय, आदरणीय शंकररावजी चव्हाण यांचं, आणि समोर त्या मार्केट कमिटीला त्यांचं नाव दिलेलं आहे. मी अगदी लहान असताना माझा त्यांचे आणि Munde साहेबांचे कॉमन मित्र होते. त्यांच्या घरी बऱ्याच वेळा दिवाळीला कुठल्या कार्यक्रमाला ते नक्की बोलण्यासाठी यायचे आणि माझा त्यांचा परिचय तेव्हा झालेला आहे. आणि नेहमी एक नेता असा असावा जो मोठ्या मनाचा असावा की दुसरा कोणी लहान नेता उमलत असेल, मोठा होत असेल, त्याच्यामध्ये वाढ होत असेल तर त्याच्या पाठीशी उभा राहायला पाहिजे. पक्षाच्या पलीकडे जाऊन एक चांगला उमद्या नेत्याला नेहमीच आशीर्वाद द्यायला पाहिजे. Munde साहेब त्यांच्यासाठी वयाने खूप लहान होते आणि मग ते नेहमी म्हणायचे मराठवाड्यातला हा चांगला तरुण एक राजकारणात मोठा होता आणि ते खूप मोठे होतील आणि अगदी राज्याच्या मुख्य पदापर्यंत जातील असा तेव्हा काँग्रेसमध्ये असून शंकराजी चव्हाण यांचे हे वक्तव्य. हा मनाचा मोठेपणा राजकारणामध्ये आता दिसला पाहिजे. आता श्रीजया भाषण करत होत्या, मी खूप मन लावून त्यांचं भाषण ऐकत होते. का ऐकत होते? कारण मला असं वाटलं की 22-23 वर्षापूर्वी मी जेव्हा राजकारणात आले त्यांना मी बघत होते त्यांच्याकडे. कारण एक राजकारणात नवीन पाऊल ठेवलेल्या माणसामध्ये एक निरागसता असते, एक निष्पापपणा असतो आणि जग बदलण्याची त्यांच्यामध्ये इच्छा असते. आणि तो निरागसपणा, तो निष्पापपणा आणि ती इच्छा ही कायम आपल्यामध्ये राहणं ही फार मोठी गोष्ट आहे. मी त्यांना बोलताना तेच सांगितलं की आता तुम्हाला वाटतंय मला हे सगळं करायचंय, हे सगळं करत असताना सगळ्या संघर्षाला सामोरं जाऊन ते तुम्ही यशस्वीपणे करू शकाल अशा मनापासून मी तुम्हाला शुभेच्छा देते. त्यांना तर वारसा लाभलेला आहे, आजोबांचा, वडिलांचा, आईचा, सगळ्यांचाच वारसा लाभलेला आहे.
पण वारसा नसणारे लोक आहेत ना, हे जेव्हा शंकररावजी चव्हाण आले तेव्हा त्यांना कुठला वारसा होता, जेव्हा मुंडे साहेब आले तेव्हा त्यांना कुठला वारसा होता. प्रत्येकाला वारसा असत नाही, म्हणून संतुकराव हंबर्डेंना सुद्धा तुम्ही मताने विजयी करा. कारण राजकारण हे आम्ही परिवारातल्या, आमच्या मोठ्या परिवारातले असलो तरी आमचं हे म्हणणं नाही की राजकारण हे आमच्यासाठी काहीतरी आमचं सिंहासन आहे ज्याच्यावर आम्हीच विराजमान झालं पाहिजे. आमचं म्हणणं आहे की ती सेवा करण्याची संधी आम्हाला अविरत मिळाली पाहिजे आणि ती संधी आपण या दोन्ही उमेदवारांना द्याल अशी मला अपेक्षा आहे. आता खरं तर सभेतनं मला एवढं डिस्टन्स आवडत नाही. मी काही फार मला काही सिक्युरिटी पण नाही, एकच बॉडीगार्ड आहे मला, एवढी VIP नाही आहे मी की मला एवढी मोठी सुरक्षा असायला. मला काही लोक असे इथं पाहिजे, ते ओरडायलेत, बोलायलेत, चर्चा करायलेत, सभा रंगत असते. तुम्ही एवढे लांब आहेत का मला तुमचे चेहरेच दिसेना, तर चष्मा लावून बघावं लागेल मला. पण आता ओव्हरऑल तुमच्या चेहऱ्यावरून, तुमच्या टाळ्यावरून असं वाटतंय की तुम्हालाही वाटतंय की महायुतीचं सरकार आलं पाहिजे. आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान कुणाचं आहे तर या लाडक्या बहिणींचं आहे. स्वतःचा भाऊ आपले लाड करून करू मुख्यमंत्र्याची मी लाडकी बहीण आहे हे म्हणून कॉलर टाईट करून आमची माऊली आता बसलेली आहे की भावाला म्हणते, बाबा तू तर वर्षाला 501 देत होतास, 1000 देत होतास, पण आमचा हा भाऊ आलेला आहे, महायुतीचं सरकार आलेलं आहे, हे तर महिन्याला 1500 रुपये आमच्या अकाउंटमध्ये टाकण्याचा प्रयत्न करताय. करताय की नाही? आले का अकाउंटमध्ये? कुणाकुणाच्या अकाउंटमध्ये पैसे आले सांगा बरं, आणि किती आले खरं सांगा, किती आले? 7,500. वा, 7,500. अरे जोरात डंका पेटून सांगा, माहेरचं असंही आपल्या बायकांना आवडतंय जास्त दाखवायला. माहेरून काही आलं तर सासरी जोरात वाजवत न्यायचं, हे माझ्या माहेरून आलंय, हे म्हणायचं माझ्या माहेरून आले, हे सरकार माझं माहेर आहे आणि मुख्यमंत्र्यांची मी लाडकी बहीण आहे आणि मला मुख्यमंत्र्यांनी ही भेट दिली. आम्ही ज्या योजना केल्या, या योजना म्हणजे हा सूर्य आणि हा जयद्रथ अशा योजना. जुन्या सरकारने काही योजना केल्या नुसत्या हवेत, हवेमध्येच योजना, हवेमध्येच देणगी, हवेमध्येच लाभार्थी. पण नरेंद्र मोदींनी सगळ्यात पहिला निर्णय घेतला ते डायरेक्ट बँकमध्ये आपल्या पैसे टाकण्याचा निर्णय घेतला. तुम्ही एवढ्या इथे महिला बसलात, तुमच्यापैकी 90% बायकांचे अकाउंटच नव्हते 2014च्या. आठवा, 2014च्या पूर्वी अकाउंटवर या महिला नव्हत्या. नरेंद्र मोदींचं दृष्टी बघा, 2014 मध्ये त्यांनी सगळ्या देशाला बँकिंग मध्ये आणलं, प्रत्येकाचे अकाउंट जनधनच्या माध्यमातून प्रत्येकाचे अकाउंट उघडले. का? कारण त्यावेळी जे काँग्रेसचे नेते होते ते म्हणायचे आम्ही दिल्लीमधनं जर 10 रुपये पाठवले तर त्यातला एकच रुपया राज्याच्या लाभार्थ्यापर्यंत जातो आणि हे मोडीत काढण्याचं काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी केलं. नरेंद्र मोदींनी आता डायरेक्ट तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये, तुमच्यापैकी काही लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेचे घरं मिळाले असतील, मिळाले असतील की नाही? घरं कोणाकोणाला मिळाले बरं सांगा बरं, प्रधानमंत्री आवासचे घरं? बरं, शेतकरी सन्मान योजनेचा लाभ कोणाकोणाला मिळाला? खर्र हातवर का? या महिलांना तर आता मिळाले, तुम्हाला तर गेले 5 वर्ष झाले चालू आहे. किती मिळतो? 12,000 रुपये मिळतो ना. आणि आता आमच्या मॅनिफेस्टोमध्ये 15,000 रुपये शेतकरी सन्मान योजना देण्याचा निर्णय केला. शेतकऱ्याचं जर पीक गेलं तर त्याला किमान त्याच्या जे घरातल्या लोकांना उपाशी मरायची वेळ होऊ नये. जो बळीराजा पूर्ण राज्याला पोचतो त्याच्या घरचे लोक उपाशी मरू नये, ह्याच्यामुळे शेतकरी सन्मान योजना दिली की नाही? मग आता हे योजना तुमच्या अकाउंटमध्ये नसत्या आल्या तर मधल्यांनीच लुबाडून घेतलं असतं की नाही? आणि म्हणून प्रत्येकाचे अकाउंट उघडेल. प्रत्येकाचे अकाउंट उघडल्यामुळेच माझ्या माऊलीच्या अकाउंटमध्ये 7,500 रुपये आलेले आहेत. आता हे 7,500चं करायचं काय? काय करायचं? काय लपून ठेवा ते? लपून ठेवले का गेले? घेतलं नवऱ्याने, गेले. लपून ठेवा ते. कोण कोण पैसे लपून ठेवते सांगा बरं मला, सांगा ना. मी तर लपून ठेवते बुवा, सगळे पैसे लपून ठेवतात बाया. कसे, कुठे? आता श्रीजयाने उल्लेख केला, कुठं कुठे ठेवतात? तांदळाच्या डब्यात ठेवतात, साडीच्या घडीत ठेवतात, पलंगाच्या खाली ठेवतात, देवघराच्या ड्रॉवरमध्ये लपवून ठेवतात, हळदी कुंकवाच्या पुडीच्या खाली ठेवतात की नाही? मग हे पैसे तुम्ही लपवून आता हे 7,500चं कोणी तुमच्यापैकी एखाद्या महिलेने पैठणी घेतली सांगा बरं? मला 100% खात्री या महिलेनी स्वतःसाठी घेतलंच नाही काही. गंठन केलं का कोणी तुमच्यापैकी सांगा ना? काही नाही. ही महिला कधीही स्वतःसाठी पैसा खर्च करत नाही. आता जर म्हातारा आजारी पडला घरात, म्हातारा म्हणजे नवरा नाही, सासरा, नवरा नाही, म्हातारा सासरा आजारी पडला, औषधाला आणि स्कॅनिंगला आणि एक्सरेला पैसे नाही म्हणून नवऱ्याने डोक्यावर हात ठेवला की हळूच बिचारी आणून देते, घे बाबा टेन्शन घेऊ नका तुम्ही, तुमच्या जीवाला घोर लावू नका. बरोबर आहे. आपल्या पोरीला एखादा क्लास लावायचा आहे, नवऱ्याने फक्त मुलाच्याच क्लासचे पैसे दिले, मुलीला म्हणलं तुला काय करायचं, शाळा शिकन बस. ती रडती, मम्मी मी दादापेक्षा हुशार आहे ग, पण मला काही पैसे देत नाहीत पप्पा. मग ते हळूच तुम्ही म्हणताल, हे घे बाई तू 2000 रुपये तुझ्या तुझ्या क्लासचे पैसेची फीस भर. ही महिला स्वतःसाठी हे पैसे वापरणार नाहीये.
ती तिच्या घरासाठी वापरणार. समाजामध्ये योजनांच्या माध्यमातून दिलेला पैसा सिस्टीम मध्येच येणार आहे. तुम्ही जर पैसे हातात असेल तर दिवाळीला खर्च करताल, सोयाबीनचा न्याय दिला तर दिवाळीला खर्च करताल, उसाला न्याय दिला तर दिवाळीला खर्च करताल, कापसाला पैसा दिला, कांद्याला पैसा दिला तर दिवाळीला खर्च करताल. शेतकऱ्यांना, महिलांना, लाभार्थ्यांना दिलेला पैसा हा सिस्टीम मध्येच येत असतो. पण एवढं या आघाडी सरकारच्या पोटात दुखायले, अरे ही योजना सरकारने मतदानासाठी घेतली. तुम्हाला कोणी मतदानासाठी नाही घ्यायला सांगितलं होतं? तुमचं सरकार होतं ना, 75 वर्ष देशाला स्वातंत्र्य मिळून 10 वर्षापर्यंत तुमचंच सरकार होतं. मग तुम्ही का माता भगिनींसाठी, का शेतकऱ्यांसाठी, का बेरोजगार तरुणांसाठी एखादी योजना केली नाही ज्याच्यामध्ये त्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट पैसा जाईल? कारण तुम्हाला गरिबीच माहित नाही, कारण तुम्हाला दुःखच माहित नाही. या देशामध्ये कधीही कुणाला वाटलं नव्हतं स्वप्नात देखील की या देशाचा प्रधानमंत्री असा माणूस बनेल ज्याची आई चुलीच्या समोर बसून स्वयंपाक करत होती आणि ज्याचा बाप रेल्वे स्टेशनवर चहा विकत होता. गणवेश घ्यायला ज्याला पैसे नाही त्या माणसाने या देशाच्या शिक्षण पद्धतीला बदलण्यासाठी योगदान दिलं. ज्याच्या घरामध्ये आई चुलीसमोर बसून खोकत होती त्यांनी या माय माऊलीला उज्ज्वला योजना दिली आणि नुसतं महागाई महागाई म्हणले, आता 3 सिलेंडर सुद्धा मोफत देण्याचं काम केलं. ज्याच्या वडिलांनी चहा विकून परिवाराचा उदरनिर्वाह केला त्या माणसाने मुद्रा योजनेसारखी योजना आणली की या गरीब तरुणाला कोणाच्याही गॅरंटीची गरज नाही, बँकेच्या माध्यमातून त्याला स्वतःच्या पायावर उभं राहता येईल. अशा कितीतरी योजना या देशामध्ये कोणी बेघर राहू नये म्हणून प्रधानमंत्री आवास योजना. अरे तुम्ही 2014च्या आधीचे आकडे काढा, चौपट पैसे हे प्रधानमंत्री आवास योजनेवर खर्च झालेले आहेत. नॅशनल हायवे, हायवे, ग्रामीण विकास रस्ते, एवढा विकास आहे. आज मी हेलिपॅड पासून इथे येईपर्यंत रस्ता होता आणि याच ठिकाणी मी जेव्हा 10 वर्षापूर्वी प्रचाराला येत होते या नांदेड जिल्ह्यामध्ये, या भागामध्ये, तेव्हा अशी परिस्थिती नव्हती. मिरचीचा बाजार आहे काय? नको. यावेळी अशी परिस्थिती नव्हती आणि म्हणून ही परिस्थिती बदललेली डोळ्यासमोर बघितलेला विकास, तुम्ही आता कुठल्याही फेक नरेटिव्हला बळी पडू नका, कुठल्याही चुकीच्या प्रचाराला तुम्ही बळी पडू नका. हे म्हणे नरेंद्र मोदी आले तर संविधान बदलती, बदललं का संविधान? बदललं का?
आज नरेंद्र मोदी 14 पासून 24 पर्यंत सरकारमध्ये होते. कोणाच्या केसाला धक्का लावला? कोणाच्या लावला? इथे आमचे मुस्लिम बांधव बसलेले आहेत, सगळे इथे सगळ्या समाजाचे लोक बसले आहेत. विनाकारण अपप्रचार करून माणसाला विकासापासून पूर्णपणे दूर ठेवण्याचं काम करणारे हे आघाडीचं बिघाडी सरकार. आणि त्यामुळे तुम्हाला कुठल्याही भूलतापाला बळी न पडता तुम्हाला महायुतीचं सरकार निवडून द्यायचं. आमच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी एवढ्या चांगल्या योजना राबवल्या. आमचे उपमुख्यमंत्री, दोनही उपमुख्यमंत्री अजितदादा आणि देवेंद्रजी यांनी योजना राबवल्या. आता शेतकऱ्यांच्या कृषी पंपाचं आहे का नाही? आहेत ना शेतकरी तुम्ही? मिळालं ना माफी मिळाली का? खरं सांगा. तरी तुमचं बोट इकडं तिकडं कशाला जायला पाहिजे बरं? कशाला? कोणी दिली बरं माफी? कोणी दिली? महायुतीच्या सरकारने दिली. महिलांना योजना दिली, शेतकऱ्यांना कृषी पंपाची वीज बिल माफी दिली. करोडो रुपये, अब्जो रुपयाची ही रक्कम आहे. आणि हे करत असताना तुमच्या पाठीशी सरकार मायबाप म्हणून उभं राहिलेलं आहे. तर आता तुम्हाला मायबाप बनायची गरज आहे. मी तुम्हा सर्वांना विनंती करणार आहे की येणाऱ्या 20 तारखेला तुम्ही कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबा. कमळ म्हणजे लक्ष्मीचं वाहन आहे साक्षात. कमळावर विराजमान लक्ष्मी असते. लक्ष्मी ही तुमच्या दारात येईल आणि विकास होईल, या भागाचा सर्वांगीण विकास होईल. आणि श्रीजिया एक नवीन उमेदीचा तरुण चेहरा तुमच्या समोर आलाय. नक्कीच त्या या दिलेल्या संधीचा फायदा करतील आणि हंबर्डेंनाही तुम्ही निवडून द्या, कारण त्यांना न निवडून द्यायचं काय कारण आहे? सरकार आहे, डायरेक्ट सरकारमध्ये जाणार खासदार. ह्याच्या आधीच्या निवडणुकीत काय होतं, खासदार निवडून आल्यावर मग प्रधानमंत्र्याची निवड आणि मग हात वर करून मतदान होतं. हे तर डायरेक्ट जाणार आहेत, डायरेक्ट तिथे जाऊन प्रधानमंत्र्यांना सांगू शकतात हे माझ्या नांदेडसाठी करा, ते माझ्या नांदेडसाठी करा. आणि मी स्वतः लक्ष घालीन या विषयामध्ये की इथल्या विकासाला गती देण्यासाठी आपण काय करू शकतो. मी तुम्हाला वचन देते आणि मी तुमच्याकडनंही वचन घेते. घेऊ का नाही? आता एवढे उगाच आलात का बिना मत द्यायला? का मला बघायला आलात? काही बाया मला बघायचंय तुम्हाला, काही इथे कार्यकर्ते म्हणे, प्रत्यक्षात बघितलं तुम्हाला, टीव्हीवर पाहिलं होतं. मला आता माझा अवतार बघा, इलेक्शन मध्ये फिरून फिरून माझा अवतार झालाय. सकाळपासून जेवण नाही, काही नाही, काही नाही. हेलिकॉप्टरमध्ये आम्ही खातो, आपलं जे मिळेल, भाकरी मिळाली, पिठलं मिळालं, जे मिळालं. मरमर करतोय, कष्ट करतोय. मी पण संन्यास नाही रे, काय वनवास, मी पण चुकून आलो, संन्यासाकडे जायचे नाही तर वनवास भोगला. मी पण कष्ट भोगले, मी पण मोठ्या बापाच्या घरी जन्म घेऊन सुद्धा मी सुद्धा अनेक कष्टांना सामोरे गेले. बाबांच्या माघारी अनेक दुःख पेलले. हे दुःख पेलत असताना, हे कष्ट झेलत असताना तुम्ही सगळे पाहत होतात. कशामुळे एखादी महिला मला म्हणते तुम्हाला प्रत्यक्षात बघितलं खूप आनंद झाला. मी रस्त्याने जात असताना एक ऑटो रिक्षा मला मला हात दाखवतो, ताई सरकार येणार ताई.
का का हे लोकांना ना पोटातून बोललेलं कळतं, लोकांना ओठातून बोललेलं कळतं, लोकांना वरवर राजकारण केलेलं कळतं आणि लोकांना हृदयातून केलेलं समाजकारण देखील कळतं. आता पदावरून काय आणलं कुठे? 5 वर्ष होतो का आम्ही आमदार खासदार कुठल्या पदावर? मी तर मध्य प्रदेशला गेलते, मस्त मी तिथे पण छान रमले, खूप जीव लावला मध्य प्रदेशने मला, मध्य प्रदेशने मला खूप शिकवलं. परत पक्षाने सांगितलं नाही नाही महाराष्ट्रात गरज आहे, एवढ्या सभा घेतल्या पाहिजे, इथं गेलं पाहिजे. पक्षाच्या संस्कारात वाढल्यामुळे पक्षाच्या ताकद वाढवण्यासाठी मी काम करत आहे. तर माझ्या या संघर्षाला कुठेतरी तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. तुम्ही नुसतंच सभेला गर्दी करून जमणार नाही, तर तुम्ही मतदान केंद्रावर एक गर्दी करा आणि मतदान केंद्रावर नुसती गर्दी करून जमणार नाही, तुम्ही मतपेटीवर एकच चिन्ह शोधा. ज्या गोपीनाथ मुंडेंचा फोटो पब्लिक मधून तुम्ही मला सारखं दाखवताय, त्या चिन्हाचं जन्म, त्या चिन्हाचं वाढवण, याच्यामध्ये सगळ्या रक्ताचं पाणी मुंडे साहेबांनी केलंय आणि तुमच्या लेकीने देखील केलंय. त्या कमळाच्या समोरचं बटन तुम्ही सर्वजण दाबा आणि या दोनही उमेदवारांना विजयी करा अशी विनंती करते. पुढची सभा हेलिकॉप्टरने करायची, सूर्यास्ताच्या आधी तिथे पोचायचंय, त्यामुळे मी तुमची रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.